सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मुकादमाच्या घरात सर्वजण जेवण करत असतात. तर इकडे कोल्ड्रिंक्स घेत आनंद म्हणतो की अक्षय घे रे. तर अक्षय म्हणतो की नकोय मला. आणि फिल्म बघून या आनंदला काय झालंय, हा का कसला फोर्स, असे म्हणत अक्षय ती कोल्ड्रिंक्स घेऊ लागतो. सर्वजण पिझ्झा आणि न्यूडल्स खात असतात. तर इकडे रेवा मात्र कारल्याची भाजी खात असते आणि तिला खूप वाईट वाटत असते. तेवढ्यात आभ्या म्हणतो की अक्षय, तू राजाचंदाची ॲक्टिंग कर ना, तुला छान जमते. तर अक्षय म्हणतो नाही नाही. तर सर्वजण आता अक्षयला राजाचंदाची ॲक्टिंग करण्यासाठी सांगतात आणि रमा म्हणते की तुम्ही करा, मी सुद्धा तुम्हाला मध्ये मध्ये सांगेल. तर अक्षय म्हणतो की मग तूच करून दाखव ना. तर रमा म्हणते की नाही नाही, मी फक्त मध्ये मध्ये तुम्हाला सांगते. तर अक्षय म्हणतो ठीक आहे. आणि चमचा घेऊन आता अक्षय त्या राजाचंदाची फिल्ममधील ॲक्टिंग करू लागतो. अक्षय म्हणतो की कुणी हसायचं नाही बरं का. तर रमाकांत आणि मयुरी म्हणतात की अगोदर हसलं तर चालेल ना, आणि अगोदरच हसून घेतात. तर रमा म्हणते कुणी नाही हसणार. तेव्हा अक्षय आता ॲक्टिंग करू लागतो आणि अक्षयची ती ॲक्टिंग बघून आता सर्वजण टाळ्या वाजवतात. तर आई आजी सुद्धा खूप खुश झालेली असते आणि आभ्याला खरंच तो भाऊक होऊन अक्षयकडे बघत रडू लागतो. अक्षय म्हणतो की तू हे बघूनच रडतोय का आभ्या? इकडे आता आनंद हा त्याच्या बेडरूममध्ये येऊन एरझऱ्या मारत विचार करत असतो. तेवढ्यात जान्हवी म्हणते की बेबी चल ना झोपायला, कसला विचार करतो? तर डोक्याला हात लावत आनंद म्हणतो की आर्यनचा. आनंद म्हणतो की आनंदमधल्या राजेश खन्नाचा सुद्धा मी विचार करतोय आणि आपल्या आयुष्याचं काय होईल, तर माझं डोकं जड पडलंय असं आता आनंद जान्हवीला सांगत असतो. त्यानंतर आनंद हा जान्हवीचा हात धरून खाली बसतो आणि म्हणतो की जानू, आज मी तुला जे सांगणार आहे ना ते खूप सिरियस सांगणार आहे आणि तू असं इमॅजिन कर, तुझं जर काही झालं तर. तर लगेच जान्हवी म्हणते की अरे मला कसं काही होईल? तेव्हा आनंद म्हणतो की इमॅजिन कर जानू. आनंद म्हणतो की किती छोट्या छोट्या गोष्टीसाठी मी तुझ्यावरती डिपेंड असतो जानू, कोणती पॅन्ट घालू, कसला कोणता शर्ट घालू. आनंद म्हणतो की नाही, मी तुझ्याशिवाय राहू शकत जानू. तर आता जान्हवी ही अवाक झालेली असते. आनंद म्हणतो की आणि जानू, मला जर काही झालं तर तुझं सुद्धा कसं होईल? आनंद म्हणतो की ते काही मला माहीत नाही, उद्या जर माझं काही बरं वाईट झालं तर तू मला प्रॉमिस दे की तू स्ट्रॉंग राहायचंस. तर आता जान्हवी आनंद हा काय बोलतोय तेच तिला कळत नसतं. तर जान्हवी म्हणते की तुला कशाला काय होईल, हे बघ आपण दोघंही एकत्र जगणार आहोत आणि एकत्र मरणार आहोत, तू टेन्शन घेऊ नको. हे बघ तुला झोपायची गरज आहे, तू झोपलास ना तर तुला बरं वाटेल. तर आनंद म्हणतो की घेशील ना तू स्वतःची काळजी? तर जान्हवी म्हणते की घेईल मी माझी काळजी आणि आनंदला झोपायला घेऊन येते. इकडे आता रमासुद्धा अक्षयला बेडरूममध्ये आणते. आता अक्षयला सुद्धा नशा चढलेली असते. अक्षय म्हणतो की शराबीमध्ये बच्चनने जशी ॲक्टिंग केली तसाच मी आता झालोय. रमा म्हणते की तेच मी म्हणते. तर आता आभ्याने जेवणाच्या वेळेस कोल्ड्रिंक्समध्ये आनंद आणि अक्षयला दारू पाजलेली असते. हसतच रमा म्हणते की पिक्चर बघितल्यानंतर कसं ना आपल्यावरती दबाव असतो आणि त्याचा प्रभावही असतो.
इकडे आता आरती आणि आब्यासुद्धा बेडरूममध्ये येत. आब्या रडत असतो, तर आरती आब्याकडे बघत म्हणते की आपण आपल्या मुलीला असं संस्कार देणार आहेत का? आणि म्हणते की बाळा बघ, हा तुझा बाबा कसा रडतोय. आरती म्हणते की बघ, एक छोटीशी फिल्म आपल्या बाबांनी मनावर घेतली आणि आता रडतोय बघ. तर आरती म्हणते की अभि, तुला काय होतंय? तर रडत अभि म्हणतो की आम्हाला खूप काळजी वाटते, आपण दोघे वेगळे होऊ आणि मग आपल्या दोघांचं कसं होणार? आरतीसुद्धा आता आभ्याला समजावत म्हणते की कसं असं काहीच होणार नाहीये. अभि, तू आपल्या बाळासमोर हे असं कसं बोलतोयस आणि मला काय वाटत असेल सांग ना. आरती म्हणते की तू नको या सर्वांचा विचार करू, तू श्यूर राहा. इकडे आता अक्षय सुद्धा रमाच्या गळ्यात हात टाकतो, तर रमा म्हणते की झोपा आता. अक्षय म्हणतो की मी आता झोपणार नाहीच आहे. रमा म्हणते असं काय करताय, रात्र झाली आहे आता. अक्षय म्हणतो की मला आता तू एखादा भारी डायलॉग म्हणून दाखव बरं. रमा म्हणते की अहो, मला खरंच काही पाठ नाही आहे आणि मला जमणार सुद्धा नाही तो डायलॉग म्हणायला. तर अक्षय म्हणतो की म्हणून दाखव ना एखादा डायलॉग. तर बोट करत चुटकी वाजवत रमा म्हणते की हे बघा, तुम्ही झोपा बरं का, नाही तर मी खरंच डायलॉगबाजी सुरू करील. तर अक्षय म्हणतो कर ना. अक्षय म्हणतो की दोन वेण्या असंच आपण आयुष्यभर एकत्र राहू आणि धमाल करू. तर रमा म्हणते हो. रमा म्हणते की असंच आपण एकत्र राहणार आहोत, पण आता आपलं मिशन आहे रेवाला या घराबाहेर काढायचं आणि त्या अगोदर आपल्याला शोधूनही काढायचं आहे की रेवा खरंच प्रेग्नंट आहे किंवा नाही. आणि आता इकडे रमा अक्षय दोघेही झोपी जातात. दुसऱ्या दिवशी अक्षय हा सकाळी उठून बसतो आणि रमाकडे बघत म्हणतो की अरे यार, काल रात्री जास्त झाली होती आणि मी काय काय बडबडलो आणि कपडेसुद्धा बदलले नाहीयेत. तर अक्षय म्हणतो की रमा उठायच्या आत मी आंघोळ करतो आणि अक्षय हा आता त्याचे कपडे घेण्यासाठी कपाट उघडतो. कपाट उघडतात अक्षय हा टॉवेल घेतो, पण त्याच्या खाली रमाने ठेवलेल्या त्या दोन फाईल अक्षयच्या समोर येतात आणि लगेच अक्षयला आठवते की आपण ज्यावेळेस त्या फाईल काढल्या होत्या त्यामध्ये इन्शुरन्सचे पेपर आपण रमाला दाखवणार होतो, पण रमाने त्या फाईल आपल्याकडे घेत रमा म्हटली की एवढी काय घाई आहे, मी करीन त्यावरती सही. हे सर्व आता अक्षयच्या डोळ्यासमोर येते आणि तेवढ्यात आईने आपल्याला जेवणासाठी हाक मारली म्हणून आपण त्या फाईल कपाटात ठेवली आहे आता अक्षयला आठवतं आणि अक्षय आता रमाकडे बघू लागतो. अक्षय विचार करतो की रमाच्या सह्या घ्यायच्या राहिल्या तर आज घेऊन टाकतो असे म्हणत अक्षय आता ती फाईल उघडतो आणि लगेचच अक्षय समोर ते डिवोर्सचे पेपर येतात. तर अक्षय खाली त्यावरती रमाची सही असल्याचे बघतो आणि ते सर्व पेपर बघून रमाकडे बघत अक्षय विचार करतो की डिवोर्सचे पेपर ह्या रमाने यावरती सही केली, तिला करायला लावली की तिला फोर्स केला कोणी, असे आता अक्षय विचार करतो. इकडे आता रमाकांत हा पेपर घेऊन शब्दकोडे सोडवत असतो. तेवढ्यात चहाचा कप घेऊन शशिकांत तिथे येतो आणि म्हणतो काय रे राम्या, काय करतोयस? तर रमाकांत म्हणतो की शब्दकोडं सोडवतोय. हसतच शशिकांत म्हणतो की काय रे, आयुष्याचं कोडं सोडू शकला नाहीस आणि हे शब्द कोडं का सोडवतोयस?
तर शशिकांत तो पेपर घेतो तेव्हा रमाकांत म्हणतो की दादा, ते पान दे, मी काहीतरी करतोय. तर शशिकांत त्या पेपरची पोंगळी करून पुन्हा रमाकांतकडे फेकतो. रमाकांत म्हणतो की तुला काय वाटतंय, तू जे काही करतोय ते चांगलं आणि आम्ही लोक जे काही करतोय ते वाईट का? रमाकांत म्हणतो की दादा, हा तुझा जो काही स्वभाव आहे ना, एक दिवस तोच तुझ्या अडचणीत येईल. तर रमाकांतला बघून आणि ते ऐकून शशिकांत आता हसू लागतो. शशिकांत म्हणतो की रम्या, मी जर गोत्यात आलो ना, एकेकाला पोत्यात घालून मारीन. माझे हात किती लांब आहेत ना ते तुला माहिती नाही. रमाकांत म्हणतो की कसं आहे ना, माणसाकडे बघून तो चांगला किंवा वाईट लगेच कळतंय. तेव्हा शशिकांत म्हणतो की मी वाईट आहे का? तर रमाकांत म्हणतो की माझ्यापेक्षा तुला तुझंच जास्त माहिती दादा. शशिकांत म्हणतो की अरे हट, माझ्यासारखा माणूस अख्ख्या जगात नाही, असे पोरं चरा चरा कापतात मला. रमाकांत म्हणतो की मला एक सांगणारी आपल्या घरातली एक अशी व्यक्ती की जी तुझ्यासोबत मनमोकळेपणाने बोलू शकते, आपल्या मनातलं दुःख ती तुझ्यासमोर अशी व्यक्त करते. ते म्हणतो की नाही, तुला ते घाबरतात, तुझ्याबद्दल त्यांच्या मनात राग आहे. तर शशिकांत म्हणतो की अरे गेले उडत ते. शशिकांत म्हणतो की हे असले शब्द कोडे ना मी येऊ एका मिनिटात सोडवतो. तर रमाकांत म्हणतो की बघ ना, मला एक शब्द अडलाय, त्याचं शेवटचं अक्षर डा आहे, सांग ना. तर शशिकांत म्हणतो की अरे माकड माकडा आहे तो, भर शब्द कोड. इकडे आता दुसऱ्या दिवशी अक्षय हा नाश्ता करायला येतो तर रमा ही अक्षयसाठी गरमागरम पराठे बनवून आणते आणि म्हणते की चला खाऊन घ्या बरं गरमागरम पराठे. तर अक्षय आता त्याला रात्रीचे ते डिव्होर्स पेपर बघून ते सर्व आठवत असते. तर अक्षय हा रमाकडे बघतच असतो तेव्हा रमा अक्षयला डवचत म्हणते की अहो लक्ष कुठे तुमचं, खा ना. तर आता रमा म्हणते की असं का बघता माझ्याकडे? तर अक्षय रमाकडे बघत विचार करतो की ही खरंच तीच रमा आहे का जिने डिव्होर्स पेपरवरती सह्या केल्या? तर रमा म्हणते खाऊन घ्या. तर रमा आता अक्षयला समजावत असते तेवढ्यात रेवा तिथे येते आणि म्हणते काय झालं अक्षय, भूक लागली गेली ना, मग खाऊन का घेत नाहीये? रेवाकडे बघत अक्षय म्हणतो की हा मला भूक लागली आणि तू म्हणतेस ना तर मग मी खाऊन घेतो. तर आता रमा ही अक्षयकडे बघत म्हणते की यांना काय झालं आणि हे आता असं का वागतायत ते? तर आता रामाला मोठा धक्का बसलेला असतो आणि इकडे आता मयुरी तिचे भयानक मनातले सफरला बाहेर काढते आणि लगेचच मयुरी ही दगड उचलते. तर अक्षय घाबरतच म्हणतो की मयू दगड बाजूला ठेव. तर मयुरी म्हणते की नाही ठेवणार, माझ्या मयूला तुम्ही घरात कोंडून ठेवलंय. तर आता इकडे अक्षय आणि रमा दोघेही पुन्हा एकमेकांजवळ येतात. तर रमा म्हणते की अहो तुम्हाला काय झालं, तुम्ही असं का वागतात आणि आता आपण एकत्र आलो ना आणि सगळं काही छान झालंय ना. तर अक्षय म्हणतो की तूच विचार करतो की तू काय केलं जेणेकरून मी हर्ट झालोय. तर रमा म्हणते काय केलं मी? तर अक्षय म्हणतो की आठव तू काय केलंयस. तर आता रमासुद्धा विचार करू लागते. तर आता आई आजीने बळजबरीने सह्या घेतलेल्या त्या डिव्होर्स पेपरचे सत्य रमा कशी अक्षय समोर आणते आणि अक्षय आता आई आजीला कशा अद्दल घडवतो ते बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.